पुसद शहरात तरुणावर चाकू हल्ला, तरुण ठार. पुसद शहरात गुन्हेगारीचे प्रमाण अधिकच वाढत जात आहे. तसेच शहरात चाकू हल्ला, जीवघेणा हल्ला करणे या सर्व गोष्टी आता जणू साहजिकच झाल्या आहेत. आता परत एकदा शहरात एका तरुणावर चाकू हल्ला झाल्याने एकच खळबळ उडाली. आज दिनांक 9 मे 2025 रोजी रात्री 9:15 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मुखरे चौक यामधील विद्याधन बुक डेपो समोर एका तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आला. या चाकू हल्ल्यात सदर तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. तसेच एक जण गंभीर जखमी असल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. सदर चाकू हल्ला का करण्यात आला याबाबत मात्र कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आले नाही. या संपूर्ण घटनेची माहिती लवकरच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर घटना ही पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या हाकेच्या अंतरावर घडली आहे, हे मात्र येथे विशेष.